शिजलं. मसालाच आहे पहिले पप्पा चपातीसोबत खायला ठेवलेला. काय पड करू.
मला पण घे रे.
हातात टाक, हातात टाक बस. काय म्हणल्या? बिर्याणीला दम येतो तोपर्यंत मी बाहेर आले. खूप गरमी झाली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मला ऑर्डर चिकन बिर्याणी हमारा ऑर्डर ले एक लेफ्ट आने. त्याच्यात काय असतं हो? फोटो लावला म्हणजे मटण खायचं नाही का? असं कुठं लिहिलेलं थोडंच आहे फोटो लावायचा आणि मटण खायचं नाही. यात काय लाज वाटायचं? हा, तुम्हाला कमेंट करायला नाही वाटत का लाज? सारं जगच खातं. बिर्याणीच्या दुकानासमोर असतं की राम विठ्ठलाचा फोटो. आपण चिकन खातो, मटन नॉनव्हेज खातो, तर काय विठ्ठलाची पूजा करत नाही? मी नवीन यूट्यूबर आहे, मला सपोर्ट करा हीच हात जोडून विनंती. हो करते. माझ्या एका व्हिडिओला कमेंट करा आणि मी तुम्हाला नक्कीच मागं रिप्लाय देईन. Like done. Bye bye bye. Chicken biryani. हो हो, दम येतो बिर्याणीला. सर्वांना हात जोडून नम्र विनंती, या लाईव्हवरती फक्त देवधर्म, संस्कार व चांगले विचार यांचे संदेश बोला. हो दा ताई, ताई आहे का दादा तुम्ही? गुरुकृपा. नाही, असं थोडंच कुठं लिहिलेलं आहे. ते काही पण कमेंट करतात. लाज वाटते का? त्यात काय लाज दादा? हो का दादा? नॉनव्हेज लोक नॉनव्हेज खाते का? विठ्ठलाची पूजा करत नाही? घरामध्ये देव नसतो? हात शिजला असेल का पण ते?
नमस्कार दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. दादा, असं काही मला चॅनलवर जाता येणार नाही, कारण माझी लाईव्ह चालू आहे. तर मग तुम्ही काय करा, माझ्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा किंवा लाँग व्हिडिओला करा. मी तुम्हाला मागे प नक्कीच देईल. माझे दोन चॅनल आहे, तर दोन चॅनलला देईल. लाईक केलं, धन्यवाद. आवाज येत नव्हता का? हमारा ऑर्डर ले लो, एक प्लेट आने दो. बोला गुरुकृपा दादा, बोला.
भरलं नाही.